श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. बडाईखोर माणूस. आता बडाया कोण करत असतो? पशुपक्षी करतात का? नाही, तर फक्त मनुष्य देहच. आपण प्रवासात पाहिलेल्या गोष्टी बघा, प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे. एका गावामध्ये एक माणूस प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, फार वर्ष प्रवास करून आपल्या घरी आला. तो प्रथमतः पहिला गावातच राहायचा. गावातली लोक त्याला हसायची. तो विचार करायचा, अरे ही लोक माझ्यावर का हसतायत? त्याने विचार केला की आपल्याला सुद्धा या गावातून बाहेर पडायचं आहे. लोक माझ्यावर का हसतायत याचं उत्तम उदाहरण मला स्पष्ट करावंच लागेल. मग त्याने विचार केला की आपण कितीतरी वर्ष या गावामध्ये राहिलो, परंतु काहीच मिळाले नाही. म्हणून त्याने विचार केला की आपण या गावातून दूर परदेशात निघून जावं. मग असा विचार करत फार वर्ष तो प्रवास करून पुन्हा आपल्या घरी आला व आपण परदेशात असताना काय काय मजा केली, काय काय पाहिलं, किती आनंद आपण घेतला, हे त्याने आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना मीठ मसाला लावून सांगितलं. आणि अगदी शेवटी एक थाप टोकून दिली, त्यांना खोटं पण सांगितलं. मी बघा अलकावतीला गेलो असता तेथील लोक 15-15 हात उंच उड्या मारत होते. म्हणजे काय, एक ठिकाण असं होतं, कित्येक लोक बघा प्रत्यक्ष म्हणजे उंचावरून खाली उड्या मारत होते. एवढं खोटं ती व्यक्ती बोलत होती. पण त्यांनी माझ्याशी पैज लावली असता माझ्या इतकी उंच उडी एकालाही मारता आली नाही.
त्याने काय सांगितलं की ऐकणाऱ्याला कोणालाही गोष्ट खरी वाटली नाही. तेव्हा त्यांची खात्री करण्यासाठी तो नाना प्रकारच्या शपथ घेऊ लागला. त्यावेळी त्या लोकांतील एक माणूस त्याला म्हणाला, आहो, अशा शपथा कशाला घेता आणि कशाला तुम्ही एवढं खोटं बोलता? हातच्या कंकणाला आरसा कशाला हो? यावेळी तुम्ही अलकावतीला आहात असं समजून तिथे जशी उडी मारली तशी इथेही मारून दाखवा, म्हणजे झालं. हे ऐकताच त्या बडाईखोर माणसाचं तोंडच ताबडतोब बंद झालं. म्हणजे विचार करा, एक साधारण माणूस गावामध्ये राहायचा, गावातील लोक हसायची, परंतु त्याने ठरवलं की आपण परदेशात जावं, बाहेर जावं आणि बाहेरून पुन्हा फिरून तो आपल्या घरी आला. आपण परदेशात काय पाहिलं, किती आनंद घेतला, किती मौज मजा केली, हे लोकांना, शेजारी पाजाऱ्यांना मीठ मसाला लावून का सांगायचा? कारण लोकांनी माझं ऐकलं पाहिजे. मग त्यांनी विचार केला, अरे लोक माझं ऐकतात. मग त्यांनी खोटं बोलायला सुरुवात केली आणि अशी थाप ठोकून दिली की मी एका ठिकाणी गेलो, तिथे कितीतरी उंचावरून लोक उड्या मारत होती, परंतु माझ्यापेक्षा कोणीही इतकी उंचावरून उडी मारलीच नाही. मी पैज लावली होती की माझ्याशी म्हणजे म्हणजे माझ्या इतकी उंच उडी जो मारेल त्याला माझ्याकडून बक्षीस देण्यात येईल, परंतु माझ्या इतकी उंच उडी एकालाही मारता आली नाही. कारण ऐकणारे आपले शेजारी पाजारी होते, त्यांना वाटलं की खरंच ही व्यक्ती बाहेरून देशातून आलेली आहे. ऐकणाऱ्याला कोणालाही गोष्ट बघा प्रथमतः खरी वाटली, नंतर त्यातली एक व्यक्ती बघा प्रत्यक्षात जी व्यक्ती खोटं बोलत होती त्या व्यक्तीला अडवलं. तेव्हा त्यांची खात्री करण्यासाठी त्यांना शपथ घेण्यासाठी बघा प्रत्यक्षपणे डिवचलं.
त्यावेळी त्या लोकातील एक माणूस म्हणाला, अहो तुम्ही शपथ घेतली ना, त्या शपथा कशाला घेता? हातच्या कंकणाला आरसा कशाला हो? कारण तुम्ही खूप खोटे बोलत आहात. मग तुम्ही एवढं खोटं बोलण्यापेक्षा मग आमच्यासमोर जर तुम्ही ह्या पहिल्या मजल्यावरून जरी उंच उडी मारून दाखवलीत ना तरी आम्ही कबूल करू. जशी तुम्ही तिकडे 15-15 20-20 फुटांवरून उडी मारली तशीच इथेही मारून दाखवा, म्हणजे झालं. हे ऐकताच त्या बडाईखोर माणसाचं तोंडच ताबडतोब बंद झालं. आता पुढे काय बोलणार? कारण बडाईखोर माणसाला माहीत होतं की आपण सर्वांशी खोटं बोललेलो आहोत. आता खोटं बोललो, शपथा घेतल्या तरी लोकांना खरं वाटेल का हो? नाही ना. म्हणजे कुणीतरी आपल्या समोर अशी व्यक्ती असते की ती आपलं तोंड बंद करू शकते. म्हणून कुठलाही विचार आपल्या मनामध्ये जर येत असेल तर सत्याची बाजू आपल्यामध्ये असली पाहिजे. लोक आपल्याला पूर्वीसुद्धा विचारत नव्हती, पूर्वीसुद्धा हसत होती. आता बाहेरून बघा, परदेशातून जरी आलो तरीसुद्धा लोक हसतात. मग असा विचार का येतो? कारण आपण प्रवासात पाहिलेल्या गोष्टी एखाद्याला मीठ मसाला लावून सांगण्याची काही लोकांना इतकी सवय असते की मी असा प्रवास केला, पण एखाद्या वेळी त्यांचंच बोलणं त्यांच्याच गळ्यात येऊन त्यांचीच फजिती होत असते. आपण काही पाहिलेलं नसतं तरीसुद्धा आपण लोकांना अशा प्रकारे सांगत असतो की त्या व्यक्तीला खरं वाटावं. आपण जीवनामध्ये, आपण आयुष्यामध्ये असं काहीतरी पाहिलंय की लोक तिथे जाणार सुद्धा नाहीत, लोक आपली वाहवा करतील. परंतु बघा, आपणच विचार करत असतो की लोकांनी आपला वाहवा करावं, परंतु लोकंसुद्धा आपल्याला विचारत नाही. म्हणून कधीही खोटं बोलायचं नाही, बडाया मारायच्या नाहीत. जे आहे ते सत्यपणाने आपल्याला बोलता आलं पाहिजे.
जर त्याने प्रत्यक्षपणे खरी परिस्थिती जर सांगितली असती तर लोकांनी प्रत्यक्षात ऐकली असती. पण बढाईखोर माणसाच्या मनामध्ये आलं की आपल्याला कोणी विचारत नाही, जर आपण एक थाप मारून टाकली तर लोक ऐकतील. परंतु ऐकणारी लोक नव्हती. उलट बघा, शेवटी त्यांच्यासमोर आपलीच मान खाली गेली की नाही. म्हणून कधीही बढाया मारायच्या नाहीत. जर आपण लोकांना फसवण्याचा प्रयत्न केला तर शेवटी आपल्याच अंगाशी येईल, बरोबर की नाही? एखादी कोणी पैज लावली आणि आपण पैज स्वीकारली तर कोणती पैज होती ते सुद्धा आपल्याला सांगता यायला हवं ना. परंतु आपण काय पाहिलं, आपण प्रवासाला जेव्हा जेव्हा जातो तेव्हा आपल्याला काय काय पाहायला मिळतं त्याचं वर्णन आपल्याला बरोबर सांगता आलं पाहिजे. मीठ मसाला लावून सांगण्याची गरज नाही ना. लोकंसुद्धा प्रवास करत असतात, परंतु बडाई करून कोणालाही फसवून जीवनात कधीही यशस्वी होऊ शकत नाही. म्हणून समर्थ म्हणाले, आपण प्रवासात पाहिलेल्या गोष्टी फुगून सांगण्याची काही लोकांना सवय असते, पण एखाद्या वेळी त्यांचेच बोलणं त्यांच्याच गळ्यात येऊन त्यांची फजिती झाल्याशिवाय राहत नाही. जय जय रघुवीर समर्थ.